शाळा अनुदानासंदर्भात शासन निर्णय आंदोलन नियोजन शिक्षक समन्वय संघ. नुकतीच शिक्षक समन्वय संघातर्फे महाराष्ट्रातील तमाम सा त्रेसष्ट हजार शिक्षकांना एक माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये काही महत्त्वपूर्ण विषय सांगण्यात आलेले आहे. नुकतंच शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी अनुदानाच्या टप्प्यासंदर्भात अधिवेशनात घोषणा केली आणि त्याचसोबत या संदर्भात मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये सुद्धा बैठकीत चर्चा झालेली आहे. याचे इतिवृत्त संदर्भात शिक्षक आमदार देखील पाठपुरावा करत आहे सर्व, परंतु हे होत असतानाच याचा पूर्व इतिहास देखील शिक्षक समन्वय संघातर्फे सांगण्यात आलेला आहे. याआधी जेव्हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार होतं तर त्यावेळेस निवडणुका लागण्यापूर्वी विधानसभेच्या भारतीय जनता पार्टी म्हणजेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तेव्हा देवेंद्रजी फडणवीस होते. त्यांनी शिक्षकांना अनुदान देण्याचा एक शासन निर्णय निर्गमित केलेला होता आज निवडणुकीच्या आधी. आणि जेव्हा निवडणूक झाली विधानसभेची आणि त्यानंतर ज्या पद्धतीने निकाल लागलेले होते आणि यामध्ये भारतीय जनता पार्टीला बहुमत आलेलं होतं, परंतु पुन्हा महाविकास आघाडीचं ज्या पद्धतीने सरकार स्थापन झालं आणि सरकार स्थापन झाल्यानंतर जवळपास एक अधिवेशन तर यामध्ये मंत्रिमंडळ वाटप करण्यातच गेलेलं होतं. एकेका मंत्र्याकडं पाच पाच सहा सहा खाती होती. त्यानंतर पुन्हा जे काही शालेय शिक्षण मंत्री आलेल्या होत्या त्यांनी या शासन निर्णयाला पुन्हा व्यापगत करून म्हणजे थांबवून पुन्हा एकोणावीस महिन्याचा जो पगार आहे तो देखील दिलेला नव्हता. आणि त्यामुळे हा एक महत्त्वाचा अनुभव शिक्षकांकडे आहे का निवडणुकीपूर्वी शासन निर्णय निर्गमित करून सुद्धा नवीन सरकार आलेलं होतं आणि त्या ठिकाणी आधीच्या सरकारने जो निर्णय घेतलेला होता त्याला मध्ये विलंब करण्यात आलेला होता. एकोणावीस महिन्याचा शिक्षकांचा पगार हा दिलेला नव्हता. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय या ठिकाणी शिक्षक समन्वय संघातर्फे सांगण्यात आलेला होता. नुकतंच जेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं की शिक्षक समन्वय शिक्षकांना अंशतः अनुदानित शिक्षकांचा जो अनुदानाचा प्रश्न आहे तो आम्ही कायमचा मिटवत आहे आणि त्याकरिता छातीला माती लावून पाच हजार कोटीची तरतूद जी आहे ती आम्ही एकखटी करतोय, त्यामुळे शिक्षकांना प्रत्येक वर्षी आंदोलन करण्याची गरज पडणार नाही. मात्र पाच हजार कोटीची तरतूदची घोषणा झाली, मात्र प्रत्यक्षात फक्त एक हजार अकराशे कोटी जे आहे तेच शिक्षकांना आतापर्यंत मिळालेले आहे. एकच टप्पा हा देण्यात आलेला आहे. निश्चितच शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यातर्फे अनुदानाचा टप्पा हा देण्यात आलेला आहे. परंतु आता या आधीचा जो अनुभव होता आणि यामध्ये प्रामुख्याने हे देखील सांगण्यात आलं की नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये शिक्षक समन्वय संघातर्फे आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि त्यावेळेस दिवाळीच्या दरम्यान आंदोलन करत असताना शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर हे आंदोलनस्थळी आलेले होते. त्यांनी शिक्षकांना सांगितलं की आम्ही संच मान्यता झाल्यानंतर तुम्हाला संच मान्यतेनुसार प्रत्येक वर्षी अनुदानाचा टप्पा हा दिला जाईल, तुम्हाला प्रत्येक वर्षी आंदोलन करण्याची गरज पडणार नाही, असं लेखी त्या ठिकाणी एक निर्णय जो आहे तो देण्यात आलेला होता. शासन निर्णय का निर्गमित करण्यात आलेला होता, परिपत्रक त्या ठिकाणी काढण्यात आलेलं होतं. का प्रत्येक वर्षी तुम्हाला संच मान्यता झाल्यानंतर सर्व अंशदान अनुदानित शिक्षकांना अनुदानाचा टप्पा दिला जाईल, आंदोलन करण्याची गरज पडणार नाही. आणि त्यामुळं शिक्षकांना शिक्षक शालेय शिक्षण मंत्र्यांनी मिठाई खाऊ घातलेली होती दिवाळी असल्यामुळं. शिक्षकांनी शिक्षक समन्वय संघाने शालेय शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या शब्दाला मान देत आंदोलन स्थगित केलेलं होतं, मागे घेतलेलं होतं. आणि शिक्षकांना वाटत होतं की संच मान्यता झाल्यानंतर आपल्याला अनुदानाचा टप्पा मिळेल. यामध्ये संच मान्यता पुढं पुढं जात गेल्या आणि शिक्षकांना पुन्हा एक तारीख सांगण्यात आलेली होती की एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून तुम्हाला आम्ही अनुदानाचा टप्पा देणार आहोत. तेव्हासुद्धा शिक्षकांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, अर्थमंत्री यांना शब्दावरती विश्वास ठेवून पुन्हा आंदोलन मागं घेतलेलं होतं. बोर्डाचं देखील त्या ठिकाणी तपासणी चालू होती, पेपर तपासणी, बोर्डाचं कामकाज. त्यावेळेसुद्धा शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं होतं की एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून तुम्हाला आम्ही अनुदानाचा टप्पा देणार आहोत, तुम्ही आंदोलन वगैरे काही करू नका, आम्ही देणार आहोत. तेव्हासुद्धा शिक्षकांनी त्या ठिकाणी विश्वास ठेवलेला होता. आता एक जानेवारी दोन हजार चोवीस होऊन गेला आणि जुलैमध्ये आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि शालेय शिक्षण मंत्र्यांनी एक जानेवारी दोन हजार चोवीस ऐवजी आता सांगण्यात आलेलं आहे की एक जून दोन हजार चोवीसपासून तुम्हाला तुम्हाला आम्ही अनुदान देऊ आणि ते पण देताना संच मान्यता झाल्यानंतर डिसेंबरमध्ये हा जो डिफरन्स आहे तो देऊ. परंतु आता या संदर्भात शिक्षक समन्वय संघाने भूमिका घेतलेली आहे की अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी अंशतः अनुदानित जे महाराष्ट्रातील सर्व शिक्षक आहे यांनी जिल्हाधिकारी, शिक्षणाधिकारी कार्यालय, पोलीस, आपल्या जवळील जे पोलीस कार्यालय आहे यांना निवेदन द्यायचे आहे आणि हे निवेदन शिक्षक समन्वय संघाने सर्व जे सोशल मीडिया आहे यामध्ये सर्क्युलेट केलेले आहे, प्रसिद्ध केलेले आहे, त्याच्या पी डी एफ देण्यात आलेले आहे. जरी एखाद्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये ह्या पी डी एफच्या प्रिंट जर मिळालेल्या नसतील तर त्यांनी शिक्षक समन्वय संघातील जे समन्वयक आहे यांना फोन मार्फत संपर्क करायचा आणि या निवेदनाच्या प्रती ज्या आहे पी डी एफ त्या मागून घेऊन त्याच्या प्रिंट ज्या आहे त्यामध्ये फक्त मग संबंधितांचे नावं ते तिथं लिहायचे आहे आणि स्वाक्षरी करून त्या जमा करायच्या आहे. अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी म्हणजे उद्याच सर्व जिल्हाधिकारी कार्यालय, शिक्षणाधिकारी कार्यालय, पोलीस कार्यालय यांना हे निवेदन द्यायचे आहे. आणि एकोणावीस जुलैपासून लाक्षणिक आंदोलन जे आहे त्याला सुरुवात करायची. परंतु हे आंदोलन करत असताना आपापल्या जिल्ह्यातील आपली भौगोलिक परिस्थिती पाहून सर्व शालेय कामकाज पूर्ण करून, ज्ञानदानाचं पूर्ण कामकाज करून त्या ठिकाणी लाक्षणिक उपोषणाला आपण वेळ द्यायचा आहे. यामध्ये कोणत्याही विद्यार्थ्यांचं काही नुकसान होणार नाही शैक्षणिक, याची देखील काळजी आपण घ्यायची आहे. अत्यंत शांततामय मार्गाने आपला जो संदेश आहे तो आपल्याला शासनापर्यंत पोहोचवायचा आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री अत्यंत संवेदनशील आहे आणि त्यामुळं सर्वांनी, कारण जालना जिल्ह्यामध्ये आता जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जालना जिल्ह्यातील जे अंशतः अनुदानित शिक्षक आहे ते संध्याकाळी चार ते सहा या वेळेमध्ये शाळा सुटल्यानंतर आपलं जो निषेध आहे तो त्या ठिकाणी नोंदवत आहे. तर त्याच पद्धतीने जसं जालना जिल्ह्यामध्ये चार ते सहा असं सर्व शिक्षकांचा प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अंशतः अनुदानित सर्व शिक्षकांचं एक वेळ ठरवून योग्य त्या वेळेस त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. त्याच पद्धतीने आपापल्या जिल्ह्यामध्ये सर्वांनी योग्य तो वेळ पाहून तो वेळ ठरवायचा आहे. परंतु यामध्ये शालेय कामकाज हे सुरूच राहणार आहे, विद्यार्थ्यांना शिकवण्याचं कामकाज देखील सुरूच राहणार आहे. योग्य तो वेळ निवडून आपण आपल्या आपल्या भौगोलिक परिस्थिती पाहून आपण तो निर्णय घ्यायचा असं देखील शिक्षक समन्वय संघातर्फे सांगण्यात आलेलं आहे. त्याचसोबत तीस जुलैपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी हे लाक्षणिक आंदोलन सुरूच राहणार आहे. यामध्ये निवेदनामध्ये हे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, अर्थमंत्री यांच्यापर्यंत ही निवेदनं जाणार आहे, आपल्याला ते द्यायचे आहे. आणि यामध्ये शासनापर्यंत आपल्याला आपली जी काही मागणी आहे ती पोचवायची आहे. आणि हे होत असतानाच आपल्याला ह्या जो टप्पावाढीची घोषणा करण्यात आलेली आहे ती घोषणा, कारण याआधी असंख्य वेळेस घोषणा झाल्या, परंतु शासन निर्णय जोपर्यंत आपल्या हाती येत नाही आणि शासन निर्णयामध्ये सुद्धा निवडणुकीच्या आधी, आचारसंहितेच्या आधी किमान एक महिना तरी शिक्षकांच्या खात्यात एखादा तरी महिन्याचा पगार जोपर्यंत जमा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे प्रक्रिया जी आहे आंदोलनाची ही सुरूच ठेवायची आहे. तर तीस जुलैपर्यंत शासन निर्णय हा निर्गमित करण्यात यावा या संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे आणि किमान आचारसंहितेपूर्वी, निवडणुकीपूर्वी एक महिन्याचा तरी पगार शिक्षकांच्या खात्यात जमा व्हावा याचा फायदा शिक्षकांना पण आहे, महाराष्ट्रातील त्रेसष्ट हजार शिक्षकांना, आणि त्याचसोबत जी सरकार आता देणारं आहे या सरकारला सुद्धा त्याचा इनडायरेक्टली फायदाच होणार आहे. कारण शिक्षक समन्वय संघातर्फे सांगण्यात आलेलं आहे की आम्ही भाकरीशी प्रामाणिक आहोत आणि त्यामुळं जो आम्हाला अनुदान मिळवून देणार आहे त्यांच्या संदर्भात आपला हा ऑटोमॅटिकली फायदा जो आहे त्या सा सरकारमधील सरकारला होणार आहे. तर तीस जुलैपर्यंत शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा, एक महिन्याचा पगार हा निवडणुकीपूर्वी आचारसंहितेपूर्वी जमा करावा शिक्षकांच्या खात्यामध्ये. परंतु ते जर झालं नाही, त्यामध्ये जर काही दगाफटका जर झाला तर तीस जुलैपर्यंत निर्णय न झाल्यास एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व जे शिक्षक प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय त्या परिसरामध्ये जे लाक्षणिक आंदोलन सुरू असणार आहे, शाळा करून इतर जो काही वेळ असणार आहे यामध्ये हे लाक्षणिक आंदोलन जे शिक्षक करणार आहे, तर हे तीस जुलैनंतर जर निर्णय न झाल्यास एक ऑगस्टपासून महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील जे सर्व शिक्षक असणार आहे ते थेट आझाद मैदान मुंबई या ठिकाणी भव्य दिव्य आंदोलन हे करायचं आहे. यामध्ये सुद्धा ते आंदोलन करताना सुद्धा शाळेमध्ये आपलं शालेय कामकाज व्यवस्थित सुरळीत चालू ठेवूनच त्यामध्ये मग पन्नास टक्के स्टाफ असेल किंवा ज्या त्या शाळेवरती किती स्टाफ असणं गरजेचं आहे त्यानुसार शालेय कामकाज, विद्यार्थ्यांचं ज्ञानदानाचं कामकाज सुरू ठेवून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सुद्धा शिक्षकांना उपस्थिती ही नोंदवायची आहे. आणि या पद्धतीने शिक्षक समन्वय संघातर्फे नियोजन करण्यात आलेलं आहे आणि हे सर्व महाराष्ट्रातील शिक्षकांच्या पगाराकरिता हे नियोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात योग्य मार्गाने आपल्याला न्याय मिळवायचा आहे. कुणीही कोणत्याही पद्धतीने चुकीचं काहीही वर्तवणूक होणार नाही, कुठेही चुकीची प्रतिक्रिया नोंदवली जाणार नाही, याचं देखील गांभीर्याने सर्वांनी नोंद घ्यावी हे देखील शिक्षक समन्वय संघातर्फे सांगण्यात आलेलं आहे. शांततामय मार्गाने आपल्याला हे लाक्षणिक आंदोलन जे आहे ते आपल्याला न्याय मिळवून घेण्याकरिता सुरू ठेवायचं आहे आणि सर्वांनी सर्व गोष्टींचा सोशल मीडियामध्ये जरी याचा वापर करायचा असेल तरी देखील योग्य पद्धतीने, सर्व संविधानिक पद्धतीने, कुठल्याही कोणाला कोणत्याही कोणाच्या भावना दुखावणार नाही, कोणाच्याही विरुद्ध काही होणार नाही याची सर्व नोंद घेऊनच आपण या संदर्भात आपण न्याय मिळवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असं आवाहन जे आहे ते शिक्षक समन्वय संघातर्फे करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये काय काय घडामोडी होत आहे या देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.